2019च्या बंडानंतर अजित पवारांना उपमुख्यमंत्री करणं NCPची घोडचूक, jitendr avhad यांचा मोठा दावा. सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या शिबिरात jitendr avhad यांनी अजीत पवार गट आणि चंद्रकांत बावनकुळे यांच्यावर हल्लाबोल केला. भाजपमध्ये जाण्यास मी सर्वात जास्त विरोध केला, त्यामुळे ते माझ्यावर राग धरून आहेत, असं आव्हाड यावेळी म्हणाले आहेत. 2019चे बंड केल्यानंतर अजित पवारांना उपमुख्यमंत्री पदावर बसवणं ही राष्ट्रवादीची सगळ्यात मोठी चूक होती, असं jitendr avhad म्हणाले आहेत. शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांचे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आव्हाडांनी भाजप आणि अजित पवार गटावर हल्लाबोल केला. आव्हाड यांनी आपल्या भाषणात पक्षाच्या फुटीवरही भाष्य केलं. 2019चे बंड केल्यानंतर अजित पवारांना उपमुख्यमंत्री पदावर बसवणं ही राष्ट्रवादीची सगळ्यात मोठी चूक होती. त्यांना जिथे जिथे संधी मिळाली तिथे साहेबांचा अपमान केला. याचे उत्तर उदाहरण म्हणजे दत्ता मेघे. आक्रमक होत आव्हाड म्हणाले की शरद पवार तुम्ही यांचे परतीचे दरवाजे बंद करा, ते तुमच्यावर बोलतील, तर एक मिनिटात यांच्यावर प्रत्युत्तर दिलं जाईल, ते तुमच्या वयाबद्दल बोलतात. मला दिलीप वळसे पाटील काय या वयात विटी ते आंबेगाव मॅरेथॉन करतील असा टोला आव्हाडांनी लगावला. प्रफुल्ल पटेल हे भाजपमध्ये जाण्यासाठी साहेबांच्या पाठीमागे लागले होते. 2014 साली तेच साहेबांना भाजपमध्ये जाण्यासाठी सांगत होते. 7 ते 8 जणांसाठी भाजपमध्ये जायचं का? मी सगळ्यात जास्त विरोध केला आणि शरद पवार यांना राजीनामा देऊ दिला नाही. मला त्याचा अभिमान आहे. याचाच माझ्यावर या सर्वांचा जास्त राग आहे, पण मी त्यांना घाबरत नसल्याचं jitendr avhad म्हणाले आहेत. यावेळी आव्हाडांनी प्रफुल्ल पटेल आणि तटकरेंवर हल्लाबोल केला. मला आश्चर्य वाटतं तटकरे यांचं, मैत्रीसाठी मला सोडून मुलीला पालकमंत्री केलं. यावेळी एकनाथ शिंदे यांनी मला बाजूला घेऊन सांगितलं की तुला रायगडचं द्यायचं होतं, पण ते अजित पवार यांच्यामुळे शक्य झालं नाही. मैत्रीला जागले दादा. तर सुनील तटकरेंनी घर फोडलं, पण त्यांच्याच घरात काय स्थिती आहे? तुमच्या सख्या बहिणी भावात काय होतंय? तुम्ही जे पेराल तेच उगवेल. बावनकुळे यांचा प्रश्न आहे की ज्यावेळी मंडळ विरुद्ध कमंडळ यात्रा निघाली त्यावेळी तुम्ही काय चाकावर बसला होतात का? शाहू महाराज हत्या करण्याचा कुणी कट रचला होता? आंबेडकर यांच्यावर बहिष्कार टाकण्याचा प्रकार कुणी केला हे पाहिले पाहिजे. शेवटी बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आपले हक्क आपल्याला दिले. काल ट्रकवाल्यांनी विरोध केला ही घाबरले आणि निर्णय मागे घेतला. तुम्ही रस्त्यावर उतरून विरोध करायला का घाबरत आहात, असा सवाल आव्हाडांनी अजित पवार गटाला केला आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या batmya बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.